बाबा, हे देहूच आहे नव?
हा होय.
नाही, शिवाजी राजांना लव्हाराच्या घरी जायचंय.
कुठे आहेत राजे?
ते काय,
हा, चला दाखवतो.
चला. तू काय करतोस?
काही नाही,
काय नाही.
दुकान आहे, थोडी जमीन आहे. दुकान भाऊ बघतो, शेत तो राखतो.
आणि तू जनावरांना झाडपाला करत फिरतोस.
हो, तेही कोणीतरी केलंच पाहिजे.
या गावात तुकाराम नावाचं लय मोठं संत आहे असं ऐकलंय.
<laughs> तो कसला संत?
का तो संत नाही?
कलियुगी फार संत झाले घरोघर, तशातली याची गत.
काय म्हणतोयस?
हा, बायको याच्या नावाने शंख करते, मुलं ओरडतात, शास्त्री पंडित बोट मोडतात.
असं?
अहो, याला कधी कुणी नीट पूजा करताना पाहिलंय? कधी यानं होम हवन केलंय? कधी ग्रहशांती? काय नाही. नुसतं लोकांना चांगलं वागण्याचा उपदेश करायचा, हे काय पुरेसे आहे?
अहो पण तेच आवश्यक आहे.
जगात कुणी पांडित्याने ईश्वराला जवळ केलं तर कुणी लेकरू होऊन लढीवाळपणे त्याच्या गळ्यात गळा घातला. पण याचं ज्ञान थोटकं आणि अहंकार सरतच नाही. तुम्हाला सांगतो, याचा डंकाच फार वाजला. माणसांची ही रीघ, स्वतःलाच भेटायला वेळ नाही, देवाला कुठून भेटणार?
लक्ष्मण म्हणाला होताच, बुवा इतके साधे आहेत तुम्ही ओळखणारही नाही.
हा,
हा
हो हो,
तुकोबा यांच्याशिवाय स्वतःबद्दल इतकं परखड कोण बोलणार?
हा, चूक झाली बुवा.
असू दे असू दे. <laughs>